म्हणून ज्यांच्या मनामध्ये आपल्या भागाला कमी निधी दिला असं वाटत असेल तर त्यांना पुढं देखील निधी दिला जाणार आहे. कृपया गैरसमज त्यांनी करून घेऊ नये, विभागांनी करून घेऊ नये आणि त्या रिजननी पण त्या ठिकाणी करून घेऊ नये. अध्यक्ष महोदय, आज नऊ हजार सातशे कोटी रुपये देत असताना याच्यातनं शेतकरी सक्षम होईल याचा उल्लेख मी त्या ठिकाणी केला. त्याच्यामध्ये वन ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी करण्याचं, जसं फाईव्ह ट्रिलियन डॉलर करण्याचा पंतप्रधानांचा एक स्वप्न आहे, विजन आहे, तसं आमचं राज्याचं वन ट्रिलियन डॉलर करण्याचं स्वप्न आहे. आणि विकसित भारत, विकसित महाराष्ट्र करण्यात शेतकऱ्यांचा आणि शेती क्षेत्राचा देखील वाटा हा मोठा राहणार आहे. मी सुरुवातीला सांगितलं आठ पॉईंट सात टक्क्यावर कृषीचा विकास दर गेलाय. आम्ही कापूस खरेदी करताना